हॅलो, कसे आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण करणार आहोत मेथा आंबा. त्यासाठी दोन या कैऱ्या घेतल्या, स्वच्छ धुवून पुसून घेतल्या. आता कट करून घेऊ आपण. आता याच्यासाठी साहित्य बघू. गूळ, हिंग, मेथी, मोहरी, हळद, कश्मीरी लाल मिरची आणि मीठ आणि लागणारं तेल. धुवून घेतल्या, धुवून कपड्याने पुसून घेतल्या. तर आपल्याला याची आपल्याला आपल्या आवडीने करायची, आपल्याला जितके पातळ पाहिजे तितके जाड आपल्या मनावर करायचे, कसे पाहिजे ते. एकदम पातळ केले तरी चांगले, असे केले तरी पण चांगले, असे एवढ्या याच्यापेक्षा पातळ केल्या तरी पण चांगले. असे अशा करून घेऊ. आता आपण सगळी कैरी कट करून घेऊ. कैरी सगळी कट करून झाली. आता आपण सुरुवात करू. तेल गरम करायला ठेवलं होतं अगोदरच. तेल बघू आता आपलं गरम झालंय. थोडीशी अगोदर मेथी टाकून मोहरी टाकून गरम झालं की मग आपल्याला तेल गरम झालंय आपलं. आता आपण मोहरी टाकू. मोहरी भरपूर टाकायची, मेथी आणि मोहरी भरपूर टाकायची. आता आपण लगेच मेथी टाकून घेऊ. चांगले दोन्ही तळले गेले मग हिंग टाकायचं. आपण पाणी वापरणार नाही. हिंग टाकून घेऊ, हळद, आता कैरी टाकून घेऊ. याला आपण चांगलं परतून घेऊ. आता सगळे मिक्स झाले. आपण याच्यात मीठ टाकून घेऊ. मीठ आवल्या आपल्या आवडीने, थोडं जरा मीठ बे बेताने असले ना मग टिकतं एक. आता याच्यात आपण पाणी नाही टाकणार, ते वर्षभर टिकते. आता असं ते वर्षभर राहिलं पाहिजे ना, चवीला छान लागते. ते वर्षभर टिकत नाही, खा टिकण्याचा प्रश्नच येत नाही. समोर आलं की खा वाटतं. आता याच्यात आपण गूळ टाकून घेऊ.
आणि आपण याच्यात एक चमचा साखर टाकू. साखर आणि त्याच्यात टाकली ना साखर कलर छान येते आणि चव पण छान लागते, दोन्ही मिक्स असले की. एवढे आपण एक चमचा साखर टाकू. साखर सांगायची राहूनच गेली की याला पाणी सुटते, आपल्याला पाणी टाकायची गरज नाही. आता ह्याला मंद गॅसवर आपण आता हे झाकून ठेवू. मग आपल्या आता कसं ह्याला मिठाचं आणि गुळाचं पाणी सुटलंय, त्याच्यातच शिजायला लागले ते. पाणी टाकायची गरज नाही. पाणी जर टाकलं ना मग खराब होते, मग टिकत नाही. आणि आपल्याला जर जास्त प्रमाणात करायचे असले तर आपण जास्त कैऱ्या घेऊन हेच अंदाज सगळे टाकून भरपूर करू शकतो. लाल मिरची टाकून घेऊ. लाल मिरची टाकून थोडं शिजू देऊ याला. आता म्हणजे कसं मिर मिरचीची चव उतरती चांगली. चला आपला मेथा आंबा तयार झाला. आता आपण गॅस बंद करू आणि याला थंड होऊ देऊ. आणि मग एखाद्या चांगल्या बंद झाकणाच्या बरणीमध्ये भरून ठेवू. बघ किती छान झाले बघा.